नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय थेट अहिल्यानगरच्या मातीशी आणि इथल्या माणसांच्या घामाशी जोडलेला आहे. विचार करा, आपल्या शेतकऱ्यांची जी प्रचंड मेहनत आहे, तिला जर विज्ञानाची, आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर काय होईल? त्यांचे कष्ट खरंच सार्थकी लागतील नाही का? चला तर मग याचबद्दल आज आपण सविस्तर बोलूया. हे एक वाक्य आहे ना, हे आपण सगळ्यांनी अगदी मनावर कोरून ठेवायला हवं. कारण बघा, आजच्या काळात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त भरपूर कष्ट करून भागत नाही. त्या कष्टांना योग्य दिशा देणारी अचूक माहिती आणि आधुनिक तंत्रज्ञान हे तितकंच किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे. हे आपल्याला लक्षात ठेवावंच लागेल. अहिल्यानगरचा शेतकरी म्हणजे खरं तर आपल्या समाजाचा कणा आहे. पहाटेपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत तो राबराब राबतो आणि यातूनच तो आपलं घर, आपलं गाव आणि आपला जिल्हा घडवत असतो. त्यांच्या या अतुलनीय मेहनतीला आपला सलाम. पण इथेच एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. आजूबाजूला बघा, हवामान कसं बदलतंय, शेतीसमोरची आव्हानं बदलत आहेत. अशा परिस्थितीत फक्त पारंपरिक पद्धतीने केलेली मेहनत खरंच आपल्याला पाहिजे तसे परिणाम देईल का? मला वाटतं यावर आता आपण सगळ्यांनीच विचार करण्याची वेळ आली आहे. आणि म्हणूनच आता या मेहनतीला गरज आहे ती आधुनिक तंत्रज्ञानाच्या साथीची. आज शेतीमध्ये ज्या काही अडचणी येतात ना, त्यावर मात करण्यासाठी आपल्याला स्मार्ट उपायांची गरज आहे, जे फक्त शारीरिक श्रमानं शक्य नाही. आता हे बघा, पिकावर अचानक एखादी कीड येते, पावसाचं वेळापत्रक तर कधीच बिघडलेलं असतं आणि कोणतं खत कधी टाकायचं, किती टाकायचं याचा तर नेहमीच गोंधळ असतो. ही आव्हानं आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत आणि या सगळ्यावर फक्त मेहनतीने उत्तर मिळत नाही, हेही तितकंच खरं आहे. तर या सगळ्या प्रश्नांवर एक ठोस उत्तर म्हणून समोर येतंय MahavistarAI app. आणि हा फक्त एक ॲप नाहीये, तर हा प्रत्येक शेतकऱ्याच्या हातातला एक हुशार मार्गदर्शक आहे, जो त्यांच्या मेहनतीला योग्य दिशा देणार आहे. महाविस्तार म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शेतीतली कोणतीही समस्या असो, त्यावर त्वरित उत्तर देणारं हे तंत्रज्ञान आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहिती आहे? हे तंत्रज्ञान तुमच्या शेतात, तुमच्या मोबाईलमध्ये उपलब्ध आहे. आणि हे वापरायला तर खूपच सोपं आहे. फक्त तुमच्या पिकाचा तुमचा प्रश्न लिहून पाठवा. काही क्षणांमध्येच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI तुम्हाला समस्या ओळखून त्यावर अचूक उपाय सांगेल. बघा किती सोपं आहे. आणि एवढ्यावरच हे थांबत नाही हं. खास तुमच्या गावानुसार हवामानाचा अंदाज, तुमच्या पिकासाठी खतांचं अगदी अचूक नियोजन, शेतीसाठी जो काही खर्च येतोय त्याचा हिशोब आणि सरकारच्या ज्या नवनवीन योजना येतात त्याची माहिती, हे सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळतं. एक गोष्ट लक्षात घ्या, महाविस्तार तुमची मेहनत कमी नाही करत. उलट तुमच्या मेहनतीला योग्य मार्ग दाखवून तिचं फळ जास्तीत जास्त कसं मिळेल यासाठी मदत करतं. कष्ट तुमचेच आहेत, पण दिशा आता तंत्रज्ञानाची असणार आहे.
आता याचा आपल्या गावावर काय परिणाम होतो? जेव्हा प्रत्येक शेतकरी तंत्रज्ञानाचा वापर करायला लागतो, तेव्हा फक्त एक शेतकरी नाही, तर आपलं संपूर्ण गाव प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतं. आणि मला वाटतं, अहिल्यानगरला डिजिटल शेतीत पुढे नेण्याची हीच ती योग्य वेळ आहे. आणि हे बघा, हा बदल आता सुरू पण झालाय. भातकुडगाव, शेवगाव, लोणी, कोल्हार यांसारख्या अनेक गावांमध्ये शेतकरी याचा वापर करत आहेत. ही एक संधी आहे लीडर बोर्डवर आपलं गाव पहिल्या क्रमांकावर आणण्याची. तर मग ह्या सगळ्याचा निष्कर्ष काय? सोपं आहे. जेव्हा शेतकऱ्याची मेहनत आणि तंत्रज्ञानाचं बळ एकत्र येतं, तेव्हा मिळणारे परिणाम हे नेहमीच दुप्पट असतात. कमी खर्चात जास्त उत्पन्न, हाच तर खरा फायदा आहे, बरोबर ना? म्हणूनच हा बदल फक्त एका पिकापुरता मर्यादित नाहीये. हा बदल आहे आपल्या कुटुंबाच्या चांगल्या भविष्यासाठी, आपल्या संपूर्ण गावाच्या प्रगतीसाठी. मग आता विचार कसला करताय? चला, आजच हातात हात घालून मेहनतीला तंत्रज्ञानाची जोड देऊया आणि एका नव्या भविष्याची सुरुवात करूया.